महाराजांनी गोड प्रमाण दिलं. ठीक आहे महाराज, आमचं त्यामध्ये हित आहे, कळालं आम्हाला, पण ते आम्हाला करण्याजोग आहे का? अनेक साधने आहेत, पण सगळे आपल्याला जमतील असं नाही. अनेक साधने आहेत, पण का हो तुकोबाराया, हे आम्हाला करण्याजोग आहे का? हो म्हणले, नामसंकीर्तन साधन पायी सोपे, सगळ्यात सोपे आणि सगळ्याला करण्याजोग आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही काय करा, हरिभक्ती करा, भगवंताचं भजन करा. आणि जर नाही कराल तर म्हणले नाही तरी गेला जन्म वाया. जर भक्ती केली नाही तर तुमचा वाया गेल्यासारखा होईल. अहो सांगू, नरदेह मिळाला आपल्याला, पण राजा हो कोणाला कळाला नाही. तुम्हाला सांगू, खरं पाहिलं तर हा नरदेह आपल्याला फक्त भक्ती करण्याकरताच मिळालाय. काही गोष्टी अशा आहेत आपल्याला मिळाल्या पण कळाल्याच नाही. नरदेह मिळाला पण कळाला, आई वडील मिळाले पण कळाले, बायको मिळाली. खरंय महाराज त्यांचं, कारण की आज आपण सगळे निर्णय कोणाचा ऐकून घेतो? महाराज स्पष्ट वक्ता आहे. धाके तेही नाही म्हणून बोलत येत नाही तर काय टाफे. हा सोपं नाही महाराज. हा केवढा बाशी असू ते फ्रीजच असे महाराज, तिथं कशी कुल्फी गार थंडच होती. हा इकडं किती बी छाती ठोकू द्या, तिथं गेलं की मेवच करतो माणूस. एक पाठ्या म्हणला, बायको म्हणली एवढे भांडे घासून टाका ना. मला मला म्हणती भांडे घासा, मला मला सांगते, मला अजिबात सांगायचं नाही म्हणले. म्हणले मग मी माझ्या मनाने काम करीन, मी आधी कपडे धुईन आणि मग भांडे घासीन. अरे पाठ्या. महाराज सांगू, आपल्याला नरदेह कळाला नाही, आई वडील कळाले नाही. आई वडील मिळाले पण कळाले नाही. पहा तुम्ही वृद्धाश्रम आज फुल भरलेले, वृद्धाश्रमामध्ये जागा नाहीये. हा तुम्हाला सांगू, काहीच करू नका, फक्त आई बापाला जीव लावा. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, फक्त आई वडिलाची सेवा. आईबाप मिळाले पण कळाले नाही. मी सांगत नाही, संत सांगतात. हा अहो जर आईनं आवाज दिला ना, बाळू, याला आवाज येत नाही, आणि बायकोनं आवाज दिला ना, होय मी गलत तोंड घेऊ.
माता माऊली पाचारिता, माता माऊली पाचारिता, माता माऊली पाचारिता, माता माऊली पाचारिता, शब्द माई नामा शब्द
माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरेन आता.